नांदेड परिक्षेत्रातील पोलीस ठाण्यांच्या मूल्यमापनात सोनखेड पोलीस ठाणे सलग चौथ्यांदा अव्वल. नांदेड परिक्षेत्रातील 91 पोलीस ठाण्यांचे पोलीस कामकाजाशी संबंधित विषयांवर दर महिन्यास परीक्षण करून त्यांना प्रोत्साहनपर बक्षिसं देण्याची योजना नांदेड परिक्षेत्रात मागील नोव्हेंबर महिन्यापासून सुरू करण्यात आली आहे. गुन्हे निर्गती, गुन्हे उघडकीस आणण्याचे व मालमत्ता हस्तगत करण्याचं प्रमाण, अर्ज चौकशी, चारित्र्य पडताळणी, पासपोर्ट व समन्स वॉरंट बजावणी, फरारी व पाहिजे असलेले आरोपी अटक करणे, प्रतिबंधक कार्यवाही, दोषसिद्धी, CCTNS अभिलेख अद्ययावतीकरण, अवैध व्यवसाय विरोधी कारवाई इत्यादी बाबत प्रत्येक पोलीस स्टेशननं केलेल्या कामगिरीचे दरमहा परीक्षण करण्यात येते. उपरोक्त महत्त्वाच्या विषयात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पहिल्या 3 पोलीस ठाण्यांना प्रत्येक महिन्यास अनुक्रमे 5,000, 3,000 व 2,000 रुपयांचं बक्षीस व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येते. नांदेड परिक्षेत्रातील पोलीस ठाण्यांच्या एप्रिल ते जुलै दरम्यानच्या परीक्षणात नांदेड जिल्ह्यातील सोनखेड पोलीस ठाण्यानं लागोपाठ चौथ्यांदा परिक्षेत्रात प्रथम येण्याचा मान पटकावलाय. यामुळे सोनखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग माने यांचा पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी प्रशस्तीपत्र व 10,000 रुपयांचं बक्षीस देऊन सन्मान केला आहे. त्यांच्या यशात अर्थातच त्यांच्या सहकारी अधिकारी व अंमलदारांच्या मोलाचा वाटा असल्याचं त्यांचं देखील अभिनंदन करण्यात आलं आहे. गेल्या 4 महिन्यांच्या परीक्षणात सोनखेड पोलीस ठाण्यानं सर्वच विषयात सरस कामगिरी केली आहे. सोनखेड पोलीस ठाण्यात यावर्षी दाखल झालेल्या मालाविरुद्धच्या एकूण 78 गुन्ह्यांपैकी त्यांनी तब्बल 74 गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवलंय. त्याचप्रमाणे यावर्षी विविध प्रकरणात जप्त करण्यात आलेल्या एकूण 643 प्रलंबित मुद्देमालांपैकी 333 मुद्देमालांची निर्गती करण्यात आली असून नागरिकांकडून प्राप्त झालेले अर्ज, चारित्र्य पडताळणी व पासपोर्ट प्रकरणं यांची प्रलंबितता त्यांनी शून्यावर आणली आहे. आजमितीस सोनखेड पोलीस ठाणे येथील प्रलंबित गुन्हे प्रकरणांची संख्या ही केवळ 7 एवढी आहे. चालू महिन्याच्या म्हणजेच जुलै महिन्याच्या परीक्षणात हिंगोली जिल्ह्यातील कुरुंदा व नांदेड जिल्ह्यातील सिंदखेड यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या कामगिरीची देखील दखल घेऊन त्यांना प्रशंसापत्र व बक्षीस देऊन गौरवण्यात आलंय. पोलीस ठाण्यात जाऊन बालाजी पाटील कदम जानापुरीकर यांनी शुभेच्छा दिल्या. DSP news live Loha प्रतिनिधी प्रवीण राठोडसह कॅमेरामन राजू लोखंडे, नांदेड.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.